नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच नगर परिषद महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका संपन्न झाल्या असून आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून आज दिनांक 20 जानेवारी रोजी सिंगणापूर सर्कलमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं पांडुरंग खिल्लारे यांनी जिल्हा परिषदेच्या उमेदवार पदाचा अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांनी सिंगणापूर येथून माहेरमंगल कार्यालयापर्यंत भव्य मोटर सायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. आज काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये सिंगणापूर सर्कलमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज आमचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंगणापूर मतदारसंघात सर्कलमधली सर्व मायबाप जनता व सर्व शेतकरी वर्ग, युवक, महिला, सगळ्या युवकाच्या साक्षीने मी आज उमेदवारी दाखल करणार आहे. त्यामुळे सगळ्याचा आशीर्वाद, वारकरी संप्रदायातला असलेला 25 वर्षाची वारी असल्यामुळं, मी एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी पुत्र असल्यामुळं मला आमदार साहेब, खासदार साहेब यांनी मला उमेदवारी दिली आणि मी आज चांगल्या सगळ्या आमच्या मित्र परिवाराच्या सगळ्या कृपा आशीर्वादानं मी एक उमेदवारी अर्ज दाखल करीत आहे.
आता जे महानगरपालिका परभणीच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये अशी चर्चा आहे की यावेळेस मतदान जे आहे लक्ष्मी अस्त्राचा मोठ्या प्रमाणात वापर झालेला आहे. काय वाटतं एकंदरीत?
ह्या होऊ घातलेल्या महापालिकेमध्ये आज बघितलं असेल तुम्ही, परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय उर्फ बंडू जाधव साहेब आणि परभणी विधानसभाचे लोकप्रिय आमदार राहुल पाटील साहेब यांनी काय करून दाखविलं, तर ह्या परभणी जिल्ह्यामध्ये अशी महाराष्ट्रात एकमेव महापालिका आहे, ती परभणी पैशामुळे जिंकली नाही, ही सर्वसामान्यामुळे जिंकली. हे परभणीचं एक उदाहरण दाखवून दिलं आहे.
मागच्या 3 वर्षापासून प्रशासक काळ होता आणि आता 3 वर्षाच्या नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तर या अनुषंगाने असे सर्कलमधले कोणते विकास काम आहे ज्याला आपण प्रथम प्राधान्य देत आहोत?
जिल्हा परिषद सर्कलमध्ये 2022 ला जिल्हा परिषद होणार होत्या, आम्ही त्यावेळेसपासून तयारी करायलो. काही लोक आज आयत्या पिठावर रेगुट्या करण्याचं काम करत आहेत, लक्ष्मी आसऱ्याचा सरकारचा उपयोग घेत आहेत, पण इथं काही तसं होऊ शकत नाही. हे शिवसेना जिल्हा सर्कल हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. येणाऱ्या सहा जिल्हा परिषद सर्कलमध्ये 6 वेळेस शिवसेनेचा बालेकिल्ला इथं फडकिलेला आहे आणि ते त्यावेळेस आम्ही फडकून दाखवू.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.